हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आले होते पार्सल. इथे मी ऑइलसाठी म्हणजे तेलासाठी दोन किचनमध्ये आणि एक देवासाठी दोन बॉटल्स मागवलेल्या, त्या आल्या होत्या पार्सल. आणि एक होतं मी धनलक्ष्मी कुंचन मागवलं होतं. त्या ताईंनी मला पार्सल पाठवलं. खूप छान, मस्त, एकदम छान होतं. ह्याची मी पूजा नंतर करणार आहे. आज शुक्रवार असूनसुद्धा मी याची पूजा नाही केली, कारण खूप धावपळ होती आणि आपली अन्नपूर्णा मातेची पूजा असते, त्यामुळे ही दोन दोन पूजा एक वेळेस कसं मी करणार, त्यामुळे मी हे ठेवून दिलेलं आहे. ह्याची मी पूजा मंगळवारी किंवा पुढच्या शुक्रवारी एकदम छान मस्त गौरी येणार त्या दिवशी मस्त त्या दिवशी पूजा करेन. खूप छान आहे, मस्त, तुम्हीही मागवा. मी आपल्या यूट्यूबमधल्या ताईंकडूनच मागवलं आहे हे. खूप छान आहे, मला फार आवडलं. सगळ्या वस्तू मस्त आहेत एकदम, खूप छान. तुम्हीही मागवा. मी आता ह्याची पूजा करणार आहे. बघू किती लाभ भेटतो, आई माता किती प्रसन्न होणार आहे. मग मी आज शुक्रवार होता, मग असं छानपैकी मस्त मला प्रसन्न वाटलं आज खूप. मी असं छानपैकी सगळं हे केलं, फुलांची वगैरे मस्त आरास केली, मस्त दिवा वगैरे लावला. दिव्याला पण आज मस्त छान वेणी वगैरे घातली होती. मस्त दिवा वगैरे लावला आणि पूजा वगैरे करून घेतली सगळी मस्तपैकी. आणि मग नंतर हे असं फुलं मी आज जरा जास्तच लावली, छान वाटत होते, त्यामुळे मग म्हटलं उद्या गणपती बाप्पा येणार आहे तर
वाव, गणपती बाप्पा मोरया. चला.
असं श्री सुक्तम तुम्ही सकाळ संध्याकाळ लावा, बघा तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटेल. माझ्या घरात लागलेलंच असतं. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण शुक्रवार आहे, तर आज आपण म्हणजे आपण किचनमध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करतो. मी तर दर शुक्रवारी संध्याकाळी करते, कारण का आपल्या घरामध्ये धनधान्याची कधी कमी होऊ नये आणि जे काही आपण अन्न स्वयंपाकघरामध्ये शिजवू ते सगळ्यांना म्हणजे खाल्ल्याने ते त्यांना सगळं व्यवस्थित अंगी लागो, त्यांना पचो, त्यांना कोणत्याही आरोग्याचे कोणतेच प्रॉब्लेम्स नाही यायला पाहिजेत. आरोग्य त्यांचं व्यवस्थित सगळ्यांचं आपल्या घरातल्यांचं व्यवस्थित राहू दे.
यासाठी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करत असतो आणि देवघरामध्ये आपण ती रोज पूजतो. पण शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही नक्की एक दिवस कोणताही तुम्ही निवडा, तुम्ही जेव्हा फ्री असाल तेव्हा ह्या 3 दिवसापैकी एकदा तरी तुम्ही अन्नपूर्णा मातेची तुम्ही पूजा करा. तुमच्या घरामध्ये खूप मस्त असा प्रभाव त्याचा दिसेल. ज्यांच्या घरामध्ये अन्न शिजतं, वाया जातं, ते खाल्लं जात नाही, खूप त्याची नासधूस होते, हे चुकीचं आहे. अन्नपूर्णा माते आपल्यावरती रागवते तेव्हा हे सगळं होतं. त्यामुळे तुम्ही अन्नपूर्णा मातेची तुम्ही अशी पूजा करा आणि मग बघा तुम्हाला त्याचं किती छान असं मस्त फळ मिळतं. आणि मी तुम्हाला दाखवते सगळी पूजा मी कशी करते. साधी सिंपलच असते, पण देवघराच्या इथेच आपण सॉरी <laughs> स्वयंपाकघराच्या इथेच आपण त्याची पूजा करणार आहोत. आणि नंतर ती रात्रभर नाही ठेवायची, 1-2 तासाने मी ती उचलून आपल्या देवघरात स्थापन करते. पण ते मी तुम्हाला दाखवते. चला. आधी असं धूप करवंट्या 2 पेटवून घ्यायच्या आणि धूप घालायचं. मी गुरुवार, शुक्रवार, शनिवार, मंगळवार असं धूप घालते. जसं जसं मला वेळ मिळतो तसं तसं मी असं धूप घालते. आधी असं धूप घालायचं, छान प्रसन्न मस्त वाटलं पाहिजे वातावरण. वरती असं कवड्यांचं तोरण लावलेलं आहे, त्यालाही धूप वगैरे दाखवायचं. मग मी ते असं छानपैकी हे मागवलेलं ऑनलाईन ते समयासारखं स्टँड, तर त्याच्यावरतीच म्हटलं आज पूजूया. अन्नपूर्णा माता ही धनधान्याची देवी आहे, तर तिला गव्हाच्या राशीवरती किंवा तांदळाच्या राशीवरती आपण ठेवायचं पूजा करताना. मग मी तिला हळदी कुंकू वगैरे अर्पण म्हणजे लावलं आणि त्याची पंचामृतने मी सकाळीच पूजा केली होती, देवघरात ठेवलं होतं. आणि मग वेणी घातली तिला छानपैकी. मग मी ते असे 2 दिवे लावून घेतले. आणि आज मला नैवेद्य नाही जमला म्हणून मी केशर दूधच बनवलं होतं, तर मग ते तिला नैवेद्य दाखवलं आईला. आणि मग गॅसवर असं स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यावरती शेगडीवरती स्वस्तिक काढून त्याच्यावरती अक्षता व्हायच्या, साखर ठेवायची थोडीफार आणि फुलं ठेवायची. आणि थोडंफार मग मला आज गुलाबाची वगैरे काहीच फुलं मिळाली नाही, मग मी अशी छानपैकी पूजा करून घेतली. आणि आईला बोलायचं की आई, इथे जे काही तुझ्या घरामध्ये जे काही अन्नधान्य शिजेल ते सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि विनवणी करायची आईला. मग मी अळूची वडी बनवायला घेतली, कारण का उद्या आपल्याकडे गणपती बाप्पा येणार, त्याची पूजा असते. तर आपल्याकडे तर गणपती बाप्पा नसतो, पण घरामध्ये आपण असंच नैवेद्य बनवण्यासाठी. मग मी कामाला वगैरे जाणार, कधी येणार मग मी. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.